चला मायबाप, श्रोते बंधू भगिनीनो, चला गीताचे मोचक ज्ञान आहे का? गीताचे रहस्य आहे का? दुःखातून सुटण्याचे ज्ञान आहे का? चला मायबाप, कॉमेंट करा. समोर या, समोर. चला जरा. आले आले आले. नमस्कार नमस्कार, जय हरी, नमस्कार, दंडवत प्रणाम. चला सुरू करू. ज्या नामे पृथ्वी समूळ तरली ते नाम वाची वसो, ज्या रूपे सागरात मजा समजली ते रूप ध्यानी वसो. ज्या पादे फणी काळिया स्पर्शिला तो पाद भाळी ठसो, ज्या हस्ते गिरी गोवर्धन उचलिला तो हस्त माथा वसो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. चला मायबाप, आपला तिसरा अध्याय सुरू आहे आणि आपण श्लोक टू श्लोक अर्थ बघत आहोत आपण. तर बघा, आपले किती श्लोक झाले? 18 श्लोक झाले, 19 श्लोक झाले. तर 19 कर्म योग आहे हा तिसरा अध्याय म्हणजे कर्मयोग आहे. आणि याच्यामध्ये ती कर्माचं महत्त्व श्रीकृष्ण महाराज आपल्याला सांगत आहेत. आणि ते म्हणले की अर्जुना, तस्माद सक्त सततम कार्यम कर्म समाचर आसक्तो ह्याचरम कर्म परमाप्नोती पुरुषः. तर ते काय म्हणले, अर्जुना तू जर हे अनासक्त होऊन कर्म कर, करण्यायोग्य कर्म कर, कारण अनासक्त पुरुष कर्माचे आचरण करीत श्रेष्ठ दशेला प्राप्त होतो. असं म्हणल्यानंतर अर्जुनाचा प्रश्न आहे की मग श्रेष्ठ दशेला पाहून कोण झाला? तर ते श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, कर्मण्येव संस्थिती, कर्मण्येव ही संस्थिती मास्थिता जनकादया लोकसंग्रहमेवापि संपश्यन कर्तुमर्हसि. जनकादी राजर्षी कर्म करून सिद्धीला प्राप्त झाले आणि कारण त्या लोकसंघाकडे पाहून ही कर्म करण्यास कर्म करण्याच योग्य आहे, कर्म सोडणे योग्य नाही. कारण जर तुम्ही कर्म सोडले तर न तर संन्यासनादेव सिद्धिम समाधी गच्छति नाही कच्चित जन्मपि जातो तिष्ठते कर्मकृत कार्यते हो स्वकर्म सर्व प्रकृती जैगुणे. प्रकृतीच्या गुणानुसार हे कर्म घडत असतात. आम्हाला बाबा सकाळी तुम्हाला मी सांगितलं की आपल्याला ह्या देहामध्ये कर्मानं मायानं तीन गुणानं बांधून टाकलेले. कोणत्या? रज, तम, सत्व. आणि मग कसं बांधलंय? तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामय. सत्वगुण कसा आहे? तत्र त्यापैकी तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामय, प्रकाशक आहे आणि आपल्या हृदयात प्रकाश पाडत होतो, प्रकाशक मनामय. आणि पण तो सुख संगेन बदनाती ज्ञान संगेन चानग, सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीने बांधतो. कोणता सत्वगुण? म्हणजे तो बी गुण चांगला नाही, कारण ज्ञान झालं की माणसाला अभिमान येणारच, येतोच ज्ञानाच्या. आणि सुख मिळावं अशी त्याची इच्छा असते, म्हणजे सुख मिळावं आणि ज्ञानाचा अभिमान निश्चितच येतो. म्हणजे सुखसंगेन बदनाती ज्ञानसंगेन चांग. आणि रजो रागात्मक विधी, रजोगुण कसा आहे? आवडरूप आहे. रजो रागात्मक विधी तृष्णा गुण समुंग तन्नी बदनाती काऊन ते कर्मसंगेने देईना, आणि तो कर्माच्या संगतीने बांधून टाकतो. नेहमी तो माणूस जो रजोगुणी माणूस आहे तो कर्म करतच राहतो, हे कर ते कर ते कर, त्याला त्याला न म्हणजे शोभणारे कर्म पण तो करत राहतो. मग कर्म म्हणजे कर्माच्या रजो रागात्मक विधी आवडरूप आहे. रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव तन्नी बध्नाती कौंतेय कर्मसंगेन देईना. कर्माच्या आणि आसक्तीच्या संगतानं बांधून टाकतो. आणि तमोगुण कसा बांधतो? तमसो ज्ञानजविधी मोहनम सर्वे देईनाम प्रमादालसी निद्राभिस तन्नी बांधनाती भारत. प्रमाद, आळस, निद्रा यानं बांधून टाकतो. हे जे आता जे लोक प्रमाद करतात हे सगळे तमोगुणी आहेत. तर माय बाबा आपण त्यामुळं श्रीकृष्ण महाराजांना दुसऱ्या अध्याय सांगितलंय, अर्जुना त्रैगुण्य विषय येतो. वेद हे त्रिगुणात्मक आहेत. वेद त्रैगुण्य विषय येतो निस्त्रैगुण्यो भव अर्जुन. माय बाबा जे वेदाचे चाहते आहेत, वेदाला म्हणजे वेदाला मोठं म्हणणारे आहेत लोक, तर मी पण वेदाला मानतो, परंतु गीतेमध्ये जसं सांगितलं आहे श्रीकृष्ण महाराजांना तसं मी तुम्हाला सांगतो. त्याबद्दल जे म्हणजे वेदाचे चाहते आहेत त्यांनी कृपया राग येऊ देऊ नये आणि कॉमेंटमध्ये लिहिलं तर मी तुम्हाला सांगून देईन की इथं इथं तो कोणता दुसऱ्या अध्यायातला श्लोक येतो. ते काय म्हणतात, त्रैगुण्य विषय होता, वेद हे त्रिगुणात्मक आहेत, रजतम सत्ववाले आहेत आणि तू तू त्या तीन गुणाच्या तू तीन गुणाचा होऊ नको. त्रिगुण्य विषयाचा तू निस्त्रय गुण भाव अर्जुन, तू त्या गुणाच्या पुढं जाय. निस्त्रय गुण भाव अर्जुन निर्द्वंद्व नित्य सत्व असतो निर्योग क्षेम आत्मवान हो. ते म्हणजे नित्य सत्वस्थ हो, निर्योगक्षमवान हो आणि आत्मवान हो, असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं. आणि माय बाबा अर्जुन मग काय म्हणला की देवा करलिंगेस स्त्रीन गुणान नेतांती भवते प्रभो किमाचार कथम चेतान त्रिगुणांती वर्तते. मग मी ह्या तीन गुणाच्या पलीकड कसं जाईन? हे त्याचा प्रश्न काय आहे अर्जुनाचा. तर तो म्हणला देवा मग मी ह्या तीन गुणाच्या पलीकड कसा जाईन? तर श्रीकृष्ण महाराजांना उत्तर एकाच श्लोकात त्याला उत्तर दिलं माय बाबा. ते म्हणले अर्जुना मामचैव व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते. जो काही माझी अविचारी भक्ती करेल, अविचारी भक्ती करण तर तो संत ज्ञानेश्वर महाराजांना 9व्या अध्याय बघा, 9व्या अध्यायामध्ये व्यभिचारी भक्तीचं वर्णन केले. व्यभिचारी भक्ती म्हणजे तो आता तुम्हाला एखाद दिवशी तो विषयच सांगून देईन. तर तो काय म्हणतो, तो भक्त कसा आहे म्हणे, आणि संत ज्ञानेश्वर म्हणतात की सोमवारी बेलाला धावतो, मंगळवारी देवीकडे जातो, बुधवारी कोणाकडे जातो आणि शनिवारी शनी महाराजाला जातो, रविवारी कोणाकडे जातो. असं म्हणजे एक दिवस बी तो रिकामा राहत नाही. याला व्यभिचारी भक्ती म्हणतात मायबाबा. तर व्यभिचारी भक्ती आपण केली ना पाहिजे. आता रावणानं एकाच महादेवाला धरलं आणि महादेवाला धरलं, महादेवाची भक्ती केली, महादेवाची तप केलं महादेवाचं आणि त्याला मग सिद्धी मिळाली. पण आपण जर आज एकन उद्या एकन परवा दिवशी एकन असं जर करत राहू तर आपल्याला सिद्धी मिळणार नाही. त्यामुळं आपण एकच आपुला तो एक देव करून घ्यावा, येणे विना जीवा सुख नव्हे. येरती मायके सुख, येरती मायकी दुःखाची जनती नाही आधी अंश आधी हां. आणि म्हणून ते काय म्हणतात, अविनाश करी आपली आयसे लावी मनापिसे गोविंदाची. संत तुकाराम महाराज जसा अभंग आहे. आणि संत तुकाराम महाराज म्हणतात की अनेकाची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, अनेकाची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका वाचून त्या पांडुरंगा. एका पांडुरंगाशिवाय आम्ही जर भक्ती करू कोणाची तर आम्हाला आज म्हणजे ब्रह्महत्या होईल. असं म्हणजे एक भक्ती. आणि श्रीकृष्ण महाराजाला आणि ते श्रीकृष्ण महाराजाला विचारलं, देवा तुमचे भक्त किती आहेत? ते म्हणले माझे चार भक्त आहेत. चतुर्विधा भजंती माम जना सुकृती अर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीचे भरतर्षभ. म्हणजे माझे चार भक्त आहेत म्हणले, अर्थ अर्थार्थी ज्ञानी आणि अर्थ अर्थार्थी अर्थ अर्थ जिज्ञासू आणि ज्ञानी. तर त्यापैकी तुम्हाला कोण आवडत आहे? ते म्हणले मला ज्ञानी भक्त आवडतो. का? ते म्हणले तेषाम ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेषित, कारण तो एक भक्ती करतो. मग अर्जुन म्हणला तुम्हाला तो ज्ञानीच भक्त का आवडतो? ते म्हणले तेषाम ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेषिते प्रिय ज्ञानी तीर्थ महम सच मम प्रिया. म्हणून मला तो प्रिय आहे आणि त्याला मी प्रिय आहे. म्हणून माय बाबा तुम्ही बी करत असले तर व्यभिचारी भक्ती करू नका, अविचारी भक्ती करा. कोणी बी एका देवाची करा, कोण्या एका देवतेची करा, पण तिच्याच मागं लागा. म्हणजे ती काय आहे, तुम्हाला ती फळ तरी देईल. मग तिचं फळ नश्वर आहे शेवटी, देवतेचं फळ हे नश्वर आहे, परंतु तरी ते का होईना पण ते तरी मिळेल आपल्याला. परंतु आज हे उद्या ते उद्या ते केलं तर काहीच मिळणार नाही. त्यामुळं श्रीकृष्ण महाराजांनी उत्तर दिलं आहे की अर्जुना मामचं अविचारेन भक्ती योगेन सेवते, माझी जो अविचारी भक्ती करेल, माझी जो अविचारी भक्ती करेल, मामचं अविचारेन भक्ती योगेन सेवते सगुणान समतीतैतान ब्रह्मभूया कल्पते. तो ह्या तीन गुणाच्या पलीकडे जाऊन ब्रह्मीभूत होतो. आणि ब्रह्मीभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती असा. तर तो ब्रह्मभूत झालेला माणूस आहे ना, तो काहीच विचार करत नाही संसाराचा. त्याला एकच विचार असतो, परमेश्वर माझा आणि मी परमेश्वराचा. तर माय बाबा, आणि तो लहान लेकरू कसं असतंय, 5-6, 2-3 वर्षाचं, 4 वर्षाचं, इतकं बी नाही पण 3 वर्षाचं, ते गुणातीत असते, गुणातीत. म्हणजे त्याच्याजवळ जर एखादी सोन्याची अंगठी दिली किंवा एखादी आपल्या गळ्यातला हार दिला तर तो खेळण खेळण टाकून देईल, त्याला त्याचं महत्त्व नाही. तसं जो कोणता गुणातीत माणूस असतो तो तसा असतो, तो योगी गुणातीत असतो. संत गुणातीत असतात. संत ज्ञानेश्वराला एकदा एक अंगठी दिसली सोन्याची, त्यानं घेतली नाही, पुरून टाकली ती. मग असं संत गुणातीत असतात, त्याला त्याची सोने माती समान वाटते. एकदा भगवान श्री Chakradhar Swami महाराज महानुभाव पंथाचे संस्थापक ते लोणारला गेले. तिथं रामदेवराव यादवाचा मुलगा आला होता आणि त्यानं सोन्याची वाखारी देवाला अर्पण केली, त्या श्री Chakradhar Swami महाराजाला अर्पण केली. त्या देवा श्रीकृष्ण Chakradhar Swami महाराजांना तिला हात पण लावला नाही. आणि एकदा राजाकडं पाहिलं, एकदा सोन्याकडं पाहिलं आणि एकदा मातीकडं पाहिलं. आणि मग याचा अर्थ असा झाला की राजा तू माती आणि सोनं मला सारखं आहे. तर याला म्हणतात गुणातीत. तर माणूस <clears throat> गुणातीत झाला पाहिजे. गुणातीत झाला तर तो पण कशानं होतं मग गुणातीत? माझी एक भक्ती केल्यानं, अविचारी भक्ती केल्यानं माणूस गुणातीत होतो. माय बाबा हे लक्षात ठेवा, हे गीतेचं ज्ञान आहे बरं, माझ्या बापाच्या घरचं नाही. आणि हे ज्ञान मी तुम्हाला द्यालो गीतेचं, तर हे ज्ञान अत्यंत महत्त्वाचं आहे मायबाप हो. आणि तुम्ही अत्यंत महत्त्वाचे माणसं आहात, अत्यंत भाग्यवान आहेत. आता युग चाललंय हीन, हे लोक सगळे हीन प्रवृत्तीकडंच माणसाची कल आहे, सगळी तिकडंच ओघ आहे आपला. तर पण मला अभिमान आहे तुमचा की तुम्ही इतक्या हीन युगात राहून देखील तुम्ही आज गीता ऐकायला आले. आणि ऐकायला तर आले, त्याच्यावरून चाललं का चालतान का न चालतान ही पुढची गोष्ट झाली, पण ऐकायला तर आले ही मोठी गोष्ट आहे. आणि या ऐकण्यात देखील तुमचा फायदा होणार आहे माय बापो. आणि मी तर नेहमी देवाला प्रार्थना करतो, देवा माझं भलं करू नाही तर नको करू, पण माझे जे भक्त आहेत, माझे जे ऐकणारे श्रोते आहेत त्याचं जरूर भलं कर. कारण त्याचं भलं केलं, माझं भलं केलं तर काय एकाचं भलं करशील, पण तसे जर श्रोत्याचं भलं केलं तर अनेक श्रोते तुझं ज्ञान ऐकतील. म्हणून तू माझं भलं कर नाही तर नको करू, पण माझ्या श्रोत्याचं, माझ्या भक्ताचं, तुझ्या भक्ताचं भलं कर. तर असं आहे मायबाप हो, तर कर्म करणं आवश्यक आहे. तर मग लोक अर्जुनाने विचारलं की असे कर्म कोणी केले बाबा मग मागं? तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, कर्मण्येव संस्थिती मा स्थिता जनकादया लोकसंग्रामे संपश्यन कर्तुमर्हसि. द्या मायबाबा, जनक राजा म्हणजे सीतेचे वडील. किती महत्त्वाचे माणसं आहेत बघा तुम्ही, किती भाग्यवान माणसं आहेत की ज्या देवाचं नाव त्रेतायुगातले होते ते आणि श्रीकृष्ण द्वापारातले होते, पण श्रीकृष्ण महाराजांना त्या माणसाचं नाव गीतेमध्ये घ्यावं इतकं इतकं भाग्य येतो, भाग्याचा माणूस आहे. मायबाबा, आपण देखील इतक्या भाग्याचे आपण होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण होऊ का नाही माहीत नाही, परंतु होण्याचा प्रयत्न, भाग्यवान होण्याचा प्रयत्न आपल्या हातात आहे का नाही? कर्म करणं आपल्या हातात आहे का नाही? तर मग चांगले कर्म करा आणि तुमचं नाव देवानं घेतलं पाहिजे असं हे करा. आणि परंतु देवाला आपण आवडतो हे महत्त्वाचं नाही, आपल्याला देव आवडला पाहिजे. आपण देवाला आवडतो हे महत्त्वाचं नाही तितकं, पण ते महत्त्वाचं आहे की देव आपल्याला आवडला पाहिजे. म्हणून आपण त्या जनकादयाला, जनक राजाला, जनक राजा देवाला आवडत होते, पण त्याच्या पुढे जाऊन आपल्याला बघायचं आहे की आपल्याला जनक राजासारखं देवानं आवडणं हे महत्त्वाचं नाही, आपल्याला देव आवडला पाहिजे. म्हणून आपण नाही का सतत परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. हा नाही का संत म्हणतात, कर टाळी बोला मुखे हरिनाम, जोडून या कर विनवितो तुम्हाला, जोडून या कर विनवितो तुम्हाला, कर टाळी बोला मुखे हरिनाम. का म्हणजे प्रत्येक वेळाला क्षणाक्षणाला परमेश्वराचं नाव घ्या. आणि मायबाबा खरंच म्हणलं तर ह्या संसार का म्हणजे दुखरूप आहे, पापमूळ आहे आणि अनित्य आहे. ह्या संसाराचा आपण नेहमी विचार केला पाहिजे. ह्या संसारात आलो आणि मनुष्य देहात आलो तो क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आपलं आयुष्य काळ खातो आहे. काल आपण जेवढे जिवंत होतो ना माय बाबा, त्याच्यापेक्षा आज आपण मेलो एक रोज. तर मग ह्या मरणाची भीती ठेवा. तुम्हाला मरणाची भीतीच नाही, मरणाची भीती ठेवा आणि परमेश्वराचं चिंतन करा. आणि आपण हे समजा की आपण उद्या बी मरू शकतो, आत्ता मरू शकतो, घडीनं 5 मिनिटांनं मरू शकतो, हे ध्यानात धरा. आणि नाही का क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पारभव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तर त्या जनक राजासारखं आपण भाग्य जोडलं पाहिजे. त्यानं ते कर्म केले ना, काय म्हणले ते कर्म नेव संस्थिती मास्थिता जनकादया लोकसंग्रामयापी संपश्यन करतो मराशी. तर कर्म करण्यास तू योग्य आहे, कर्म केलेच पाहिजे. पुन्हा काय म्हणतात ते, या आपण कर्म करायचे, कारण काय, आपल्या मागं येणारे जे लोक आहेत, तुमचे नातवंड आहेत, पतोंड आहेत, तुमचे मुलं आहेत, तर ते तुमचं कर्म बघूनच ते आचरण करतात. तर इथं श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना यद्यदाचरति श्रेष्ठ तत्देवे तरोजना सयत प्रमाणं कुर्ते लोकस्तदनु वर्तते. मान्य पुरुष जे जे वर्तन करतात, आचरण करतो, तसेच इतर जन हे आचरण करत असतात. म्हणून मान्य पुरुषानं, प्रमाण पुरुषानं चांगलं वर्तन केलं पाहिजे. मग तुम्ही बी चांगलं वर्तन करा, नीती नियमाला वागा भाऊ, नीती नियम सोडून वागू नका. तर तुमचे मुलं मागले, तुमचे नातवंड ते बी चांगले होतील, नाहीतर ते बी तुमच्यासारखंच वागतील मग, नाही का? एक काय झालं बाय बाबा, एक मुलगा लघवी करू लागला उभ्यानं, उभा राहून लघवी करू लागला. आणि मग हे एका चांगल्या माणसानं पाहिलं, ते म्हणले आपण काय करू, ह्या पोराला बोलण्यापेक्षा आपण ह्याच्या वडिलाला सांगू. आणि वडिलाकडे गेले तर वडील असं म्हणजे चक्कर घालून लघवी करायला उभ्यानं. मग म्हणले अरे ते पोरगच बरं याच्यापेक्षा. तसं काय होतंय, आपण जर चांगली वर्तणूक केली नाही तर आपली मागली पिढी पण तशीच वर्तणूक करते. म्हणून यद्यत आचरणाचे श्रेष्ठ तत्देवे तरोजना सयत प्रमाण कुर्ते लोकस्तदुनी वर्तते. अर्जुना ते म्हणले अरे अर्जुना न मे पार्थाशी कर्तव्यम त्रिशु लोकेशी किंचन. मला आहे ना ह्या तिन्ही लोकांशी काही घेणं देणं नाही. न मे पार्थाशी कर्तव्यम त्रिशु लोकेशु कंचन नान वाप्तम वाप्तव्यम वर्तयवची कर्मणी. मी काय, मला काही मिळवायचं नाही आणि काही गमवायचं नाही, सगळं सगळं माझंच आहे. न मे पार्थाशी कर्तव्यम त्रिशु लोकेशु किंचन नान वाप्तम वाप्तव्यम वर्त एवची कर्मणी. तरी मी कर्म करतो. म्हणून मनुष्य वेश धारण करून अवतरण घेतो आणि मनुष्य अशाचे कर्म करतो. मग पुन्हा म्हणले काय म्हणले, म्हणजे यदि हे, आणि ते म्हणले बरं मी तसे कर्म करतो आणि मी जर कर्म केले नाही तर काय होईल म्हणले, यदि हेयम न वर्तेयम जातू कर्म नितंद्रित, कर्माच्या मध्ये आसक्त होऊन जर मी कर्म केले नाही, जातू कर्म तंद्रित लोकसंग्रहमेवपि जातू कर्म तंद्रित मम वर्तमान वर्तनते मनुष्या पार्थ सर्वशा. म्हणजे सगळे माणसं माझ्यासारखंच वागाय बघतील मग, त्याच्यामुळं मी पण इथं आल्यावर कर्म करतो अर्जुना. मग बरं का, आणि म्हणले उच्च दे आणि ते बी यदि हेम न वर्तेम, जर मी कर्म करू नाही, यदि हेम न वर्तेम जातु कर्म तंद्रित मम वर्तमान वर्तनते मनुष्या पार्थ सर्वशा. मी जर कर्म केले नाही, मी जर चांगले वागलो नाही, चांगलं म्हणजे श्रेष्ठ वागलो नाही, तर लोक बी तसेच वागते. आणि मग काय होईल, यदि हे न वर्तेम जातो कर्म मग माझ्यासारखं ते वागते. आणि मग काय होईल, उत्सिदी रिमे लोकान कुर्यान कर्मचेदनम संकरस्य च कर्ताशा मुपहन्यामी पाहिजे. आणि मग ते पण तसे वागते आणि ते नष्ट भ्रष्ट होतील. उत्सिदे रिमे लोकान कुर्यान कर्मचेदन संकरस्य च कर्ताशा मुपहन्या. आणि जिकडं तिकडं संकर वाढन, संकर वाढन आणि त्या संकराचा करता मी होईन अर्जुना, त्या पापाचा भागीदार मी होईन. म्हणून मी कर्मे करतो चांगले, म्हणून तू बी कर्मे चांगले कर अर्जुना. या प्रजा घात करणारा होईन मी, त्यामुळं मी कर्मे चांगले करतो आणि तू बी चांगले कर्म कर. सक्ता कर्मणे ध्वासो यथा कुर्वंती भारत कुर्या विद्वांसता सक्स चिकुर्षु लोकसंग्राम. पण नाही का मग अर्जुना, कर्मात तल्लीन झालेले अज्ञानजन जसे करतात त्याप्रमाणे लोकसंग्रह राखण्याच्या उद्देशानं अनासक्त होऊन विद्वानाने कर्म केले पाहिजे. तसे मग त्या जसे अनासक्त हो त्याला त्याचा बुद्धिभेद करायचा नाही ना. बुद्धिभेदम जने ज्ञानाम करे संगणार जोसे सरकाराने विद्वानयुक्त समाचार, त्याचा बुद्धिभेद करायचा नाही. आणि मग काय करायचं, आपण विद्वानासारखं वर्तन करायचं, त्याला कसं वागायचं तर वागू द्यायचं, पण आपण विद्वानासारखं वर्तन करायचं. कारण काय आहे, प्रकृती ते मानाने गुन्हे कर्माने सरशा अहंकार गुणात्मा करता मिती म्हणणे. सगळे लोक प्रकृतीच्या गुणानुसारच वागतात आणि पण ते म्हणतात की मी करतो कर्म, तू काही करत नाही, सगळे गुणानुसार तू कर्मे करतो. प्रकृती क्रियमानाने गुणे कर्माने सर्वशा आणि पण अहंकार विमूढात्मा करता मिती म्हणते, तर मी करतो असं म्हणतो. परंतु अर्जुना तत्व तू महाभाव गुणकर्म विभागे गुणागुणेश वर्तंत हितमत्वान सज्जते. म्हणजे तत्व हेतू माणसानं हे सगळं पाहिलेलं आहे आणि गुणच गुणात वर्ततात हे पण त्याला माहिती आहे, आपल्याला माहीत नाही. आपण इथं संसारात वावरत असतो ना, आपल्याला गुणच माहीत नाहीत आणि गुण कसे वर येतात आणि आपण कर्म करतो का गुणानुसार कर्म करतो हे बी आपल्याला माहीत नाही. पण हे सगळं आपल्याला गीतेच्या ज्ञानानं माहीत होतं. आणि मग म्हणले ते म्हणले प्रकृती गुण समुडा सजेन ते गुण कर्मसु तान कृष्ण युद्ध मंदान कृष्ण विनय चाले. म्हणून ते म्हणले अर्जुना मयी सर्वांनी कर्मानी संन्यासाध्यात्मचेतसा निराशी निर्होता ही दस गता धुर. मग अर्जुना, जे कोणी मनुष्य श्रद्धा संपन्न होऊन द्वेषबुद्धी सोडून निरंतर माझ्या या मताचे अनुसरण करतात ते कर्मापासून मुक्त होतात. मायबाप तुम्हाला देखील कर्मापासून मुक्त व्हायचं आहे तर ह्या जसे हे कर्म सांगितलेत त्याप्रमाणे आपण कर्म करायचे. आणि कर्माचं एकच महत्त्वाचा गोष्ट श्रीकृष्ण महाराजांनी सांगितली, ती जरी तुम्ही ध्यानात आणली, आचरणात आणली तरी चालतंय. तर ते म्हणले यज्ञार्थात कर्मनो नेत्र लोकोयम कर्मबंधन. म्हणजे यज्ञ म्हणजे परमेश्वर, परमेश्वराच्या प्रीत्य व्यतिरिक्त, परमेश्वराच्या चिंतनाव्यतिरिक्त आपण जे कर्म करत असतो ते सगळे आपल्याला बंधनात पाडणारे असतात. म्हणून अर्जुना तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. म्हणून माय बाबा जरा 50 वर्षे झाले, 60 वर्षे झाले तर काय करा, संसाराची आसक्ती सोडा, निर्माण व्हावा जिथं संग दोष व्हा आणि संसारातून थोडं वेगळं व्हा आणि पद्मपत्र विवाह बसावा. जसं पाण्यामध्ये कमळाचं पान सडत नाही त्याप्रमाणे संसारात सडू नका. संसारात सडणं म्हणजे काय आहे, संसाराची आसक्ती ठेवणं. तर संसाराची आसक्ती ठेवू नका, परमेश्वराचं चिंतन सदोदित करत राहा आणि आपलं भलं करा असं गीतेचं म्हणणं आहे. त्याप्रमाणे वागा मायबाप, तरच आपलं भलं होईल, नाहीतर आपलं भलं शक्यच नाही होणं बरं का मायबाप. त्यामुळं काय करा, गीतेप्रमाणे वागा, गीताचं ज्ञान ऐका. निदान ऐकलो तरी थोडंफार तरी आपल्या डोक्यात येईल, त्यामुळं ऐकत राहा. आणि मी सगळं दुपारा 2 वाजता लाईव्ह येत असतो, संध्याकाळी पुन्हा 8 वाजता लाईव्ह येतो. तर तुमच्या कामानुसार ज्या वेळेला तुम्हाला मुद्दाम 2 वेळ ठेवले, कारण दुपारा लोक मंडळी ऑफिसला असती, कामात असती, त्यामुळे जे बिनकामी असते, काम नाही म्हणजे 60 वर्षाचे वरचे आम्ही बिनकामीच येत नव्हतो, तसे बिनकामी असतील ते दुपारा ऐकते, नाही तर मग जे कामाची मंडळी ती रात्री 8 वाजता ऐकन. त्यामुळे असे 2 वर्ग ठेवलेत, तर त्या 2 वर्गात आपण जरूर हजर राहा. आणि माझ्या भाऊ दुसरी गोष्ट तुम्हाला सांगून सांगून आता मी थकलो, परंतु ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Deval official ग्रुप ह्या हा गीता ग्रुप आहे. ह्या यूट्यूबवर फक्त एकच गीता ग्रुप दिसतो माझा, बाकी लोकांचे गीता ग्रुप याच्यावर कोणी बोलत नाही. आणि परंतु पण याला कोणी वाच बी करत नाही, सबस्क्राईब करीत नाही, शेअर बी करत नाही. पण तुम्ही मायबाबा ते सबस्क्राईब करण्याचं भाग्य आपल्या पदरी पाडून घ्या. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.